माढा लोकसभेसाठी आता राजकीय समीकरणे बदलू लागले आहेत. आज माढा लोकसभेचे क्लस्टर हेड प्रशांत परिचारक हे अकलूज येथील शिवरत्न बंगल्यावरती मोहिते पाटील यांच्या समजुतीसाठीच की काय पोहोचले होते. त्यानंतर प्रशांत परिचारक हे तेथून निघताच काही वेळातच शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे हेही शिवरत्नवरती पोहोचले. आता शिवरत्नवरती काय निर्णय होणार आणि मोहिते पाटील आता शरद पवार गटाची तुतारी या चिन्हावरती माढा लोकसभा निवडणूक लढवणार का हे पाहावे लागणार आहे. मागील काही दिवसांपासून माढा लोकसभेसाठी अनेक राजकीय समीकरणे बदललेली पाहायला मिळाली. भाजपने विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना माढा लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर केल्यानंतर मोहिते पाटील गट व रामराजे निंबाळकर गट हा नाराज असल्याचे समोर आले होते. त्यानंतर मागील दोन दिवसांपूर्वी शिंदे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत हे सुद्धा नाराज असल्याचे दिसून आले. त्यानंतर महादेव जानकर हे महायुतीतून शरद पवार यांच्या गटामध्ये आल्यानंतर माढा लोकसभेची जागा शरद पवार गटाकडून महादेव जानकर यांना मिळण्याची शक्यता होती, परंतु महादेव जानकर यांनी युटर्न घेत पुन्हा महायुतीमध्ये सहभागी झाल्यानंतर त्यांना परभणी येथील जागा लढवण्याची शक्यता वर्तवली जात होती. आता शरद पवार गटाला माढा लोकसभेसाठी उमेदवार कोणता मिळेल याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले होते. त्यातच नाराज मोहिते पाटील गट यांच्यामधील धैर्यशील मोहिते पाटील यांनी आपल्या प्रचाराची जोरदार सुरुवात सुरू केली होती. त्यामुळे मोहिते पाटील गटातील धैर्यशील मोहिते पाटील यांना शरद पवार गटातून आता तुतारी या चिन्हावरती लोकसभा लढवणार असल्याची चर्चा सुरू होती. त्यातच आज बाळदादा मोहिते पाटील यांनी आपण आमचं ठरलं आहे आणि आम्ही लोकसभा लढवणारच असे बोलून दाखवले आहे. त्यामुळे आता मोहिते पाटील हे तुतारी चिन्हावरती शरद पवार गटाकडून लढणार असल्याचे संकेत मिळत आहेत.